हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता नवीन दिवसाची सुरुवात चालू झाली. सकाळी उठली मी आणि उठल्यानंतर लगेच फ्रेश वगैरे झाले आणि लगेच पटकन स्वयंपाक बनवायला घेतला. थोडासा उशीर झाला मला आज उठायला. तर आज मिस्टरने माझ्या व्हेजिटेबल्स कट करून दिले मला. तर आधी म्हणजे त्यांना स्वयंपाक येतो पूर्ण, फक्त चपाती वगैरे असं काही लाटता येत नाही, नाहीतर भाजी वगैरे किंवा नॉनव्हेज वगैरे छान बनवतात ते, असं बिर्याणी वगैरे भरपूर येतं स्वयंपाकामधलं त्यांना काही. तर मी प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे माझी फर्स्ट प्रेग्नन्सी होती तेव्हा त्यांनी मला भरपूर मदत केली. तर आता त्यांनी कट करून दिले, तर मी आता इथं भाजीला फक्त फोडणी टाकून देते.
तर आज
वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी मिक्स बनवणार आहे. तर आता आधी मी पहिला फोडणी म्हणजे जिरं मोहरीची फोडणी देऊन त्याच्यामध्ये कांदा घालून घेतला आहे आणि आता कांदा फ्राय छान झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा वाटाणा मिक्स केला आणि नंतर हा धुतलेला बटाटा असा कट केलेला तो डायरेक्ट टाकला त्याच्यामध्ये आणि एकदम 2 ते 3 मिनटं छान असा भाजून घेतल्यानंतर मग आता त्याच्यामध्ये काळं तिखट आणि थोडासा गरम मसाला आणि हळद टाकली. तर व्यवस्थित आता हे त्याच्यामध्ये आज पाणी न टाकताच अशी म्हणजे फक्त वाफेवरचीच भाजी बनवली आणि खूप छान टेस्टी लागते अशी वाफेवरची भाजी.
मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आज भांडे पण लावले नव्हते, आधी भाजी टाकून घेतली म्हणजे ते आता शिजेपर्यंत मग बाकीचं काम आवरते पटपट. पीठ आधीच मळून ठेवलं होतं आदल्या दिवशी रात्री. तर आता पाणी गरम केलं माझ्यासाठी, आता त्याच्यामध्ये थोडासा मध घातला आहे आणि आता पाणी पिऊन घेते. तर सकाळी उठलं ना का खूप गडबड होते, त्यामुळं मग पीठ तर आदल्या दिवशी रात्री मळून ठेवते. मग कधी कधी काय होतं, जर रात्र झोप मुलीने त्रास दिला तर सकाळी उठायलाच होत नाही, त्यामुळं मग उशीर जरी झाला तर पीठ मळलेलं असलं की लगेच स्वयंपाक करता येतो. त्यामुळं मग मी आधीच पीठ मळून ठेवते आदल्या दिवशी रात्रीच. तर आता इथं भाजी शिजत आली ऑलमोस्ट, ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते, आता शिजत आली. आणि आता इथं पीठ पण काढून ठेवलं आहे. जेव्हा पण आपण चपाती करणार आहे फ्रीजमध्ये मळून ठेवलं असेल तर आधीच अर्धा एक तास काढून ठेवायचं, म्हणजे पीठ नॉर्मल होतं. तर आता पिठाचे इथं गोळे बनवून घेते मी एकदमच आणि पटकन त्याच्यात थोडंसं तेल सोडून असे एकदम घड्या घालून पण आधीच घेते, कारण मग पटकन जेव्हा आपण लाटायला घेतो तर माझं स्पीड थोडंसं कमी आहे असं मला वाटतं. त्यामुळं मग असं जर केलं तर आपण गॅस पण सेव्ह करतो थोडासा, म्हणजे असं होतो नक्की की गॅस सेव्ह असं बघा. आणि पटकन असं जेव्हा घड्या घातलेल्या असतात तर लाटलं की लगेच भाजून पण होतात चपात्या. तर आता सगळं मी इथं चपात्या लाटून घेते आणि आता मग मिस्टरांना पण चहा दिला आहे. तर चहाचा व्हिडिओ काही नाही बनवला.
तर सकाळी असं गडबडीत काही काही व्हिडिओ म्हणजे काही काही गोष्टींचे व्हिडिओ बनवणं स्किप होऊन जातं, पण पूर्ण तर सगळं आपण नाही दाखवू शकत, जेवढं पॉसिबल आहे तर तेवढंच दाखवते मी. तर आता चपाती लाटून झालं की मग माझ्यासाठी चहा ठेवून घेते.
आणि ती चपातीचं एकदम छान.
असं भिजलं असेल ना तर बघा अशी चपाती तुम फुगते. तर माझी चपाती फुगते. तर आमच्या घरी म्हणजे मिस्टरांना जरा जास्तच पातळ चपाती लागते, त्यामुळं कधी तर थोडीशी अशी फुगत नाही, नाही तर थोडीशी अशी जरा अशी जाडसर असली म्हणजे पातळ म्हणजे खूपच चपात्या पातळ असतात माझ्या, त्यामुळं थोडेसे कधी तर फुगत नाही, नाही तर नॉर्मली फुगतातच, पण जर असे जाडसर केले तर मग त्याला आतून अशा एकदम घड्या वगैरे पण सुटतात बघत. तर तशी चपाती खूप छान लागते, मला तर आवडते तशी चपाती. माझी मम्मी नेहमी बनवते तशा चपाती. तर आता माझ्यासाठी चहा गुळाचाच नेहमी बनवते मी. स्वयंपाक म्हणजे चपाती भाजी झाली दोन्ही. आता आधी चहा करून थोडासा आधी खाऊन घेते चहा, काहीतरी चहासोबत चहा चपाती, आणि मग थोडंसं बाकीच्या रुटीनला चालू करते. तर आता फायनली चहा झाला आहे आणि आता चहासोबत थोडीशी चपाती खाऊन घेते. तर बिस्किट आणि टोस्ट वगैरे किंवा बाकीचं काही बेकरी प्रॉडक्ट सध्या तर मी अवॉइड करते, कारण आपल्या हेल्थसाठी पण ते चांगलं नसतं आणि थोडंसं पोट वगैरे पण बिघडतं त्याने, त्यामुळं शक्यतो आपलं घरचं जेवण खायचं. तर आता मला सकाळी नाश्ता बनवणं तर शक्य नाही आहे, कारण त्याच्यात वेळ खूप जातो, त्यामुळं मग मी चहा आणि चपाती खाते आणि पटकन कामाला लागते. म्हणजे स्वयंपाक जरी म्हणजे जेवणाला जरी उशीर झाला, 1-1:30 वाजले तरीही चालतं, थोडीशी चपाती खाऊन घेतली की पोटात म्हणजे काहीतरी असतं, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास पण होत नाही. तर आता इथं चहा चपाती खाऊन लगेच मग क्लिनिंगला चालू करते मी. इथं क्लिनिंग आज आहे शुक्रवार, तर शुक्रवारी थोडीशी जास्तच डीपच क्लीन करते. आणि आज स्वयंपाक पण पटकन फास्ट झाला आहे, 8, 8:15पर्यंत सगळं आवरलं आहे, त्यामुळे आता जरा जास्त सगळं क्लीन करून घेते. तर टेबल नेहमी कधी पण पाहिलं असेल तर तुम्ही वरतूनच मी क्लीन करते, खालून असं 2-3 दिवसातून करते. आणि आज आता 2-3 दिवसातून नीट नाही क्लीन केलं आहे आता, त्यामुळे आज आता सगळं बऱ्यापैकी सगळं करते, डोअर वगैरे पूर्ण होम थिएटर वगैरे हे टीव्हीच्या वरतून असं साईडून. आणि थोडीशी अशा आठवड्यातून जरा क्लिनिंग केली की मग आपल्याला जेव्हा पण असं जास्त पूर्ण आपण घराची क्लिनिंग करतो तेव्हा ते थोडंसं बरं पडतं. तर आणि नेहमी जर दरवाजा कधी कोण क्लीन करत नसेल तर मुख्य दरवाजा आहे आपल्या घराचा, तर तो तर ॲटलिस्ट करायचा. बाकीचे जरी रोज होत नसले तरी फक्त समोरचा जो मेन दरवाजा आहे त्याला तर आपलं फक्त कापड तर मारून घ्यायचं आणि आठवड्यातून एक वेळ किंवा 15 दिवसातून एक वेळ डीप क्लीन केला तरी चालेल. तर मी तर असंच करते. आणि शक्यतो घर म्हणजे घराच्या आपल्या मेन दरवाजातून आपली सगळी ऊर्जा वगैरे आत येत, त्यामुळं मेन दरवाजा हा क्लीन नेहमी करायचा. तर आता ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून घेतलं मी. तर गावी जेव्हा गेलेले तेव्हा गोमूत्र घेऊन आले. गोमूत्र संपलेलं माझं, तर गावी शुद्ध पण मिळतं आणि प्लस म्हणजे असं विकतही घ्यावं लागत नाही. तर आईने आणून ठेवलेलं, तर येताना घेऊन आले मी. आता फरशी पुसून घेते आणि फरशी पुसताना आता पूर्ण म्हणजे हॉलमध्येच फक्त दाखवत असते, कारण बाकीचे सगळीकडे छोटे छोटे एरिया असतात, तर त्यामुळे ते व्हिडिओ बनवणं शक्य नसतं. त्यामुळे फक्त मी हॉलमधलंच दाखवते. पण पूर्ण तिन्ही रूम, बेडरूम, हॉल, किचन आणि गॅलरी जी असते तर ती पूर्ण मी सगळं नीट क्लीन करून घेते. सगळी हातानेच फरशी म्हणजे अशी कापडानेच फरशी पुसून घेते. त्याच्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली, तर विही पण उठलेली होती आज लवकर. मग तिलाही थोडंसं दूध दिलं आणि मी पण थोडासा चहा घेतला. मगाशी जो चहा बनवलेला तर त्याच्यातला थोडासा ठेवलेला, आंघोळीनंतर थोडासा घ्यायला, कारण फरशी वगैरे पुसल्यानंतर मग थोडंसं थकल्यासारखं होतं जास्त, त्यामुळे थोडं चहा घेतला की बरं वाटतं. तर त्याच्यानंतर मी थोडंसं ताक बनवून घेतलं मध्ये आणि नंतर परी पण उठली तर तिची गुट्टी बनवली आणि आता तिला थोडंसं पाजून घेते. तर आज कामं जरा पटपट आवरलेत, पण 9 वाजता माझी फरशी वगैरे पुसून आंघोळ वगैरे पण झालेली. पण आज शुक्रवार आहे तर 10:30च्या आत मला पूजा करून घ्यायची होती. पण नेमकं विही उठल्यानंतर मग थोडासा बराचसाच वेळ आणि परी पण उठली, त्यामुळे त्या दोघींच्यामध्ये बराचसाच वेळ गेला. आणि मग आता परीला घुट्टी पाजवल्यानंतर मग लगेच देवपूजा करून घेतली मी. तर छान अशी देवपूजा झाली आज, फुलं पण भेटलेत आणि जे मगाशी सांगितलं ताक बनवलेलं तर त्याचं लोणी जे होतं तर ते आज मी प्रसादामध्ये ठेवलं आहे. आणि नंतर मग बाहेर उशिरा म्हणजे परीची आंघोळ वगैरे घालून घेतली, परीला छान झोपवलं. मग त्याच्यानंतर बाहेरचं रांगोळी आणि उंबरठा पूजन जे होतं तर ते केलं मी. मध्ये बराचसाच गॅप पडला, पण 10:30च्या आत पूजा म्हणजे होत आलेली, जस्ट 5 मिनटं पुढं गेलं टाईम, कारण 10:30 नंतर राहुकाल चालू होतं. तर त्यामुळं असं म्हणतात की जे आपण पूजा वगैरे करतो अशा राहुकालमध्ये तर ते त्याचं पुण्य किंवा ते केल्यानं केल्यासारखं असं असतं, म्हणजे काही उपयोगच होत नाही आहे त्याचा असं थोडक्यात. तर त्यामुळं मग शक्यतो राहुकाळ पाळायचा. इतर वेळी तर काही नाही, फक्त शुक्रवारी 10:30ला असतो आणि सोमवारी थोडंसं लवकर असतो, तर तेव्हा थोडंसं टाईम चेक करायचं जर तुम्ही लवकर पूजा करत असाल तर. माझं तर लवकर होत नाही, पण व्यवस्थित 10:30च्या आतमध्ये झाली की छान होतं. तर त्याची कशी बशी मी रांगोळी पटकन काढली, कारण विही होत असतेच, त्यामुळं मग पटकन काढून घेतली. मग त्याच्यानंतर मग इथं मी दरवाजावरती असं हळदीनी स्वस्तिक काढलं, तर याच्यामध्ये हळद, चंदन पावडर आणि गोमूत्र आहे. तर त्यामुळं हेच म्हणजे जी उंबरठा लेपनाला हळद वापरली तीच आता मी दरवाजाला पण वापरली. आणि आता ही स्वस्तिक पूर्ण सुकले, बघा किती छान दिसतं ते, दिसायलाही छान वाटतं आणि फ्रेश पण वाटतं. तर बरेच दिवस झालं मला टाईम जे होतं तर घड्याळाचं व्यवस्थित सेट करायचं होतं, तर ते होत नव्हतं. तर आज फायनली थोडंसं वॉच पण क्लीन केलं आणि जे 10 मिनटं घड्याळ पुढं ठेवलेलं तर ते व्यवस्थित टाईम बरोबर करून ठेवला त्याचा, कारण असं वेळ आपण चेंज नाही करू शकत असं मी कुठं तर ऐकलं, तर त्यामुळं मग म्हटलं की टाईम आपला व्यवस्थित सेट करून घ्यायचं.
तर आता मग त्याच्यानंतर हे जे पार्टिशनसाठी आम्ही इथं वुडनची अशी एक स्टेप म्हणू शकतो किंवा आपण एक अशी फळी पण म्हणतात त्याला, तर इथं अशी मी लावून घेतले, कारण ही किचनमध्ये येऊन खूप काही काही करत असते, तर त्यामुळे ते मध्ये लावून घेतलं. त्याच्यानंतर मग असे झाडाला पाणी घालून घेतलं. तर जे 2 ते 3 झाडं आलेत तर ते इथं ठेवलेत आणि जे वेल होता तर तो भोपळ्याचा मग बेडरूमच्या विंडोमध्ये ठेवला, कारण बाकीचे जे होते तर ते विहीने तोडून टाकले. त्यामुळे मग मी एक वेल राहिलेला तर तो तिकडं ठेवला पलीकडं, तर तो दाखवेल नंतर मी पुढच्या व्हिडिओमध्ये कधी तर. मग त्याच्यानंतर लगेच कपडे धुवायला घेतले. तर आज कपडे खूप सारे होते, त्यामुळे कपडे धुण्यातच बराचसाच वेळ गेला, 1 तास पूर्ण गेला कपडे धुण्यातच. आणि कपडे धुतल्यानंतर मग लगेच ते सुकायला टाकले मी. तर हे उठल्यापासून जे रुटीन माझं चालू असतं, म्हणजे उठलं की जे कामाला चालू करते तर ते 2 ते 3 वाजताच थोडंसं रिलॅक्स टाईम भेटतो मला, त्याच्यामध्ये अजिबात वेळ भेटतच नाही. त्याच्यानंतर कपडे लगेच मग सुकायला टाकून दिले. तोपर्यंत मग वाजले 1:30 आणि मग 1:30 नंतर मग थोडंसं इकडं परी आणि विही इकडं होत्या. विही TV बघत बसलेली आणि परी इथं खेळत होती छान. तर मग त्याच्यानंतर मग जेवणाचं स्वयंपाकाचं थोडंसं जे काही होते भाजी वगैरे ते सगळं गरम केलं आणि मग त्याच्यानंतर जेवण केलं मी. तर जेवण वगैरे केल्यानंतर मग थोडीशी भांडी होती तर ती थोडीशी म्हणजे भरपूर होती भांडी, पण नंतर घासून घेतली. तर ह्या सगळ्यामध्ये वाजले मला 2:30. तर आजचा व्लॉग हा इथंच थांबवते. तर माझं मॉर्निंगपासून रुटीन कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल तर.